विद्यार्थ्यांच्या दैनंदिन शिक्षणात जीवनात वेळेची बचत आणि पुरेसा व्यायाम या दूरदृष्टिकोनातून तालुक्यातील गरीब आणि गरजू विद्यार्थ्यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं सायकलचं वाटप मंगलमूर्ती पार्क येथे 4 जून 2025 रोजी करण्यात आलं. विद्यार्थ्यांच्या शालेय जीवनात मदतीचा हात देण्यासाठी घेण्यात आलेल्या या उपक्रमाचं आयोजन राष्ट्रवादी काँग्रेस प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे, नामदार आदिती तटकरे, महाड विधानसभेचे नेते हनुमंत जगताप, माजी नगराध्यक्ष स्नेहल जगताप कामत यांच्या मार्गदर्शनाखाली आणि युवा नेते श्रेयस जगताप, महाड तालुका अध्यक्ष निलेश महाडिक, पोलादपूर तालुका अध्यक्ष विठोबा पार्टे, नगरपंचायत विरोधी पक्षनेते दिलीप भागवत, शहराध्यक्ष अजित खेडेकर, माजी उपसभापती शैलेश सलागरे, माजी सरपंच अजय सलागरे, नगरसेवक स्वप्नील भुवड, शिवराज पार्टे, नगरसेविका सानवी गायकवाड, श्रावणी शहा, माजी सरपंच अमोल भुवड, उपसरपंच प्रमोद मोरे, सचिन गायकवाड यांच्या उपस्थितीत करण्यात आले. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या या सामाजिक उपक्रमामुळे गरजू विद्यार्थ्यांची पायपीट कमी होऊन वेळेची बचत होणार असल्याने शिक्षणाची वाट अधिक सुलभ होईल असा विश्वास व्यक्त करण्यात येत आहे. या कार्यक्रमात राष्ट्रवादी काँग्रेसच्या युवक आणि युवती कार्यकर्त्यांनी देखील मोठ्या संख्येनं उपस्थित राहून कार्यक्रमात उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. पोलादपूर तालुक्यातील 200 गरजू विद्यार्थ्यांना मोफत सायकल वाटप केल्याने विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर आनंद पाहायला मिळाला. विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर उमटलेले समाधान आणि आनंद हेच या कार्यक्रमाचे फलित आहे. येत्या काही दिवसात विद्यार्थ्यांच्या हिताचे उपक्रम राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष राबवणार असल्याचं मत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे श्रीयश जगताप यांनी व्यक्त केले.